जालन्याच्या गजकेसरी स्टील कंपनीमध्ये भीषण स्फोट झालाय. घटनेत 22 कामगार जखमी झालेत, तर सुदैवानं कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. जखमींवर खासगी रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहे. तर जालना शहरासह औद्योगिक वसाहतीत यामुळे खळबळ माजली. स्फोटाचं कारण हे अद्याप अस्पष्ट आहे.
काही असा मेटल गेला ते फर्नेसमध्ये की तो ब्लास्ट झाला आणि जे हॉट मेटल असते त्याच्या आतमध्ये तो बाहेर येऊन जे आसपासचे लेबर होते त्यांना तो इंजरी झाली. आता 22 लोक ॲडमिट आहे इकडे. करीब काही लोकांना ते औरंगाबाद रेफर करणार. हॉस्पिटल थोडा लहान आहे म्हणून ते सगळे लोक मॅनेज होत नाही.
4 ते 5. कॅज्युअलिटी किती आहे सर? कॅज्युअलिटी किती आणि किती जखमी झालेले आहेत?
जखमी 22 आहे. आतापर्यंत कोणी मयत नाही झालं आहे थँकफुली. आता बघू काय आहे याच्या पुढे.
जालन्याच्या गजकेसरी स्टील कंपनीमध्ये भीषण स्फोट झाल्याची घटना आज उघडकीस आली आहे. या घटनेमध्ये तब्बल 22 कामगार जे आहेत ते भाजले गेलेत आणि ते गंभीररित्या जखमी झालेले आहेत. मी सध्या उभा आहे जालना शहरातील एका खासगी हॉस्पिटलसमोर आणि या ठिकाणी ज्या जखमी कामगारांवर उपचार सुरू करण्यात आलेले आहे. आज दुपारच्या सुमारास ही घटना उघडकीस आली आणि यामध्ये कंपनीत कार्यरत असलेले 22 कामगार जे आहेत ते जखमी झालेले आहेत. भीषण स्फोट जो आहे तो गजकेसरी स्टील कंपनीवर झालेला आहे. सध्या आपण या ठिकाणी पाहू शकतो, या ठिकाणी जे जखमी कामगार आहेत यांच्यावर शहरातील खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू करण्यात आलेले आहे. सुदैवाने या घटनेमध्ये जीवितहानी झालेली नाहीये, मात्र 22 कामगार जे कंपनीमध्ये कार्यरत होते ते जखमी झालेले आहेत. त्यापैकी जे गंभीररित्या जखमी झालेले कामगार आहेत त्यांना संभाजीनगरला आता हलवण्यात येणार आहे. आपण जर पाहायला गेलं तर घटनास्थळी जाऊन अपर पोलीस अधीक्षक असतील तसेच जालना जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक असतील यांनी घटनास्थळी जाऊन घटनेची पाहणी केलेली आहे आणि या घटनेत आता पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केल्यानंतर आता कायदेशीर कारवाई जी आहे ती सुरू करण्यात येणार आहे. दरम्यान या प्रकरणी आता FIR दाखल करून पुढची कायदेशीर प्रक्रिया जी आहे ती करण्यात येईल अशी माहिती जी आहे ती अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांनी माध्यमांशी बोलताना दिलेली आहे. गौरव साळी, pudhari news, Jalna.